Under nineteen cricket Asia Cup दोन हजार तेवीसच्या अंतिम सामन्यात बांगलादेश संघाने कोणत्या देशाचा पराभव केला आहे? पहिला ऑप्शन आहे भारत, दुसरा आहे नेपाळ, तिसरा यू ए ई, चौथा आहे श्रीलंका. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक तीन, U A E. P M मोदींनी स्वरुद्ध मंदिराचे कोठे अनावरण केले? जगातील सर्वात मोठे ध्यान केंद्र आहे. पहिला ऑप्शन आहे सुरत, दुसरा आहे वाराणसी, तिसरा आहे कोची, चौथा आहे मुंबई. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक दोन, वाराणसी. कोणत्या राज्यातील हजारीबाग येथे बी एस एफचा एकोणसाठवा स्थापन दिन साजरा करण्यात आला आहे? पहिला ऑप्शन आहे महाराष्ट्र, दुसरा आहे उत्तराखंड, तिसरा आहे झारखंड, चौथा आहे उत्तर प्रदेश. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक तीन, झारखंड. भारताचे परराष्ट्र सचिव विनय क्वात्रा यांनी सांगितले की माहिती तंत्रज्ञान, सांस्कृतिक देवाणघेवाण, आर्थिक गुन्ह्याचा व गुन्हेगारांचा छडा लावणे आदी क्षेत्रामध्ये सहकार्य करण्यासाठी भारत व कोणत्या देशासोबत करार केला आहे? पहिला ऑप्शन आहे ओमान, दुसरा आहे नेपाळ, तिसरा बांगलादेश, चौथा आहे श्रीलंका. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक एक, ओमान. नवी मुंबईच्या डी वाय पाटील स्टेडियमवर खेळल्या गेलेल्या कसोटी सामन्यात भारतीय महिला क्रिकेट संघाने कोणत्या देशा कोणत्या देशाचा तब्बल तीनशे सत्तेचाळीस धावांनी पराभव केला? महिला क्रिकेट क्रिकेटील हा सर्वात मोठा विजय नोंदवण्यात आलेला आहे. पहिला ऑप्शन आहे ऑस्ट्रेलिया, दुसरा आहे इंग्लंड, तिसरा आहे बांगलादेश, चौथा आहे श्रीलंका. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक दोन, इंग्लंड.
कोणत्या बँकेने रुपे कार्डवर यू पी आय व्यवहाराची सुविधा सुरू केली आहे? पहिला ऑप्शन आहे एस बी आय, दुसरा एच डी एफ सी, तिसरा आहे I C I C I आणि चौथा एक्स एक्सेस. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक तीन, I C I C I. राष्ट्रीय पुस्तक न्यास यांच्यातर्फे आयोजित के आयोजित कोणत्या ठिकाणी पुस्तक महोत्सवाचे सोळा डिसेंबर रोजी उद्घाटन केले उद्घाटन झाले? पहिला ऑप्शन आहे सुरत, दुसरा आहे चेन्नई, तिसरा आहे पुणे, चौथा आहे मुंबई. तर योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक तीन, पुणे. तब्बल किती वर्षांनी सुलतान हेथम बिन ओमान यांचे भारतात आगमन झाले आहे? पहिला ऑप्शन आहे बावीस वर्षानंतर, दुसरा आहे चोवीस वर्षांनी, तिसरा ऑप्शन आहे सव्वीस वर्षांनी आणि चौथा ऑप्शन आहे अठ्ठावीस वर्षांनी. तर योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक तीन, सव्वीस वर्षांनी.